भिवंडी वाडा मनोर हा महामार्ग सध्या रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता हे समजणे आता कठीण झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्ट प्रशासनामुळे आतापर्यंत अनेक अपघात होऊन नाहक बळी देखील गेले आहेत. त्यातच आता गणपती उत्सव तोंडावर आला असताना गणेशाचे आगमन खड्ड्यात होऊ नये म्हणून युवा सेना आक्रमक झाली असून येत्या 2 दिवसात या महामार्गाची दुरुस्ती केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे. तर असे असतानाच आता कुणबी सेना देखील आक्रमक झाली आहे. भिवंडी वाडा मनोर हा रस्ता 63 किमी अंतराचा असून गेल्या 12 वर्षापूर्वी बांधा, वापरा व हस्तांतरित करा या तत्वावर या रस्त्याचे चौपदरीकरण करण्याचे काम सुप्रीम कंपनीने हाती घेतले होते. मात्र निकृष्ट दर्जाचे काम, अपूर्ण असलेली रस्त्याची कामे आणि त्यातच 600हून अधिक जणांचा बळी या वादात सापडलेली ही कंपनी विरोधात जनआंदोलनानंतर शासनाने दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या रस्त्याचे दुरुस्ती करण्याचे काम वर्ग करण्यात आले होते. मात्र त्यातही ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी या रस्त्याची लयलूट केली. कोट्यवधी रुपये खड्ड्यांवर खर्च करून देखील महामार्गाची अवस्था भयानक झाली आहे. याबाबत कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी देखील सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. तर या चाळण झालेल्या वाडा भिवंडी महामार्गावर कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील आणि त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील काय म्हणाले, जाणून घेऊया.
गेली 15 वर्ष हा रस्ता बहुचर्चित आहे. या रस्त्यावर झालेल्या भ्रष्टाचाराच्या संबंधामध्ये अनेक आंदोलनं झाली, अनेक निरपराध नागरिकांचे बळी गेले. त्याच्यानंतर ह्या संबंध विषयाच्या संबंधामध्ये विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये चर्चा झाली. सरकारकडून भरघोस आश्वासनं दिली गेली आणि संतापजनक बाब अशी आहे की गणपती उत्सव बिलकुल 4 दिवसावर आलेला आहे आणि 4 दिवसावर गणपती उत्सव आलेला असताना या रस्त्याची जी अवस्था आहे ती इतकी भयानक आहे की आता लोकांच्या मनामध्ये इतका आक्रोश तयार झालेला आहे की कुठल्याही क्षणी ह्या रस्त्यावर लोक रस्ता रोको केल्याखेरीज राहणार नाहीत. जनतेचा आक्रोश हा रस्त्यावर राहील. आज ह्या ठिकाणी हजारो वाहनं पूर्णपणे मोडकाळी झाली, हजारो लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. रोजच्या रोज ह्या ठिकाणी बळी जातात आणि सरकारने ह्या ठिकाणी 70 कोटी रुपये तातडीच्या दुरुस्तीसाठी म्हणून दिलेले आहेत, ते कुठे गेले याची चर्चा खऱ्या अर्थाने आता आहे. आणि 28 ऑगस्टला ज्यावेळेला आम्ही भिवंडीला रस्ता रोको केला, याचं कारण असं का मुंबई आग्रा रस्ता, मुंबई अहमदाबाद रस्ता हे सगळे रस्ते नाकाम झालेले आहेत. संबंध हायवेवरची जड वाहनांची जी वाहतूक आहे ती इथून सुरू झालेली आहे आणि ह्या रस्त्यावर असलेले जे 2 ब्रिज आहेत, एक तांसाचा ब्रिज आणि एक समोरचा ब्रिज जो आहे, हे ब्रिज केव्हाही कोसळतील अशी स्थिती आहे आणि त्याच्यामुळं सरकारने आता ताबडतोब कॉग्निझन्स घेतला पाहिजे. कारण 4 दिवसापूर्वी ह्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. नरेंद्र मोदी साहेब आल्यानंतर देखील ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी सरकारी यंत्रणेकडून जी अनास्था दाखवली जाते, लोकप्रतिनिधींकडून अनास्था दाखवली जाते, ही अतिशय संतापजनक आहे.
नाही नाही, 23 23 हो, त्यांची तब्येतच बरी नाही.
आणि याला काय पाठवून दिले?